बावीस तारीख कडाव.
छकड्यांच्या जंगी शर्ती येते बावीस तारखेला बघा कडाव कडाव karjat या ठिकाणी भव्य दिव्य बिंजोडचं मैदान. पवाली साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण गतवर्षी देखील नामांकित मैदान बघितला. बघा कसा फेरा आहे, विमान आणि हरण्याचा फेरा आहे.
गाडी बघा बघा येत्या बावीस तारखेला कडाव karjat या ठिकाणी भव्य आणि दिव्य असं शासनाच्या रितसर परवानगीने मैदान होईल. याची सर्व आल्या छकडेश्वरांनी नोंद घ्या. अखिल भारतीय बैलगाडी संघटना ठाणा, रायगड, मुंबई, पालघरच्या संयुक्त मान्यतेने आणि शासनाच्या रितसर परवानगीने येत्या बावीस तारखेला कडाव karjat या ठिकाणी छकड्यांच्या जंगी शर्ती आयोजित केले आहेत. याची सर्व आल्या छकडेश्वरांनी नोंद घ्या.